बघा मित्रांनो, फंग्याची साईज बघा किती मोठी आहे, सोडत नाही फंगा. बघा मित्रांनो, याला आता आपण सुताने बांधून घेणार आहोत. दोरी आणली बांधायला. एक नंबर. बघा साईज बघा फंग्याची साईज. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आता समुद्राचा पाणी खूप खाली गेलेला आहे आणि आज आपण जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. आपण नेहमी लाल खेकडे पकडण्यासाठी जातो, जे मीडियम साईजचे असतात. पण आता उधाण असल्यामुळे समुद्राचा पाणी जरा जास्तच खाली गेला आहे आणि याच निमित्ताने मी मोठे खेकडे पकडण्यासाठी निघालो आहे. म्हणजे हिरव्या रंगाचे जे आपले असतात, गोरे चिंबोरी ज्याला बोलतात, तर ती मोठी चिंबोरी पकडण्यासाठी आपण जाणार आहोत. समुद्राचा पाणी मित्रांनो जेव्हा खूप खाली जातो तेव्हा जे दगड सुकतात त्या दगडामध्ये मोठी बिलं असतात आणि त्या बिलामध्ये शक्यतो मोठाच खेकडा आढळतो. आणि हा दिवस पंधरा ते वीस दिवसामधून फक्त एक किंवा दोन दिवस येतो. म्हणजे हा खेकडे पकडण्यासाठी दिवस जो मिळतो तो खूप दिवसांनी भेटतो. तर या संधीचा आपण आज पूर्ण फायदा घेऊ आणि जाऊ मोठे खेकडे पकडायला. चला मित्रांनो, समोर बघा एक नंबर बिल आहे, कडक साईजचा, अख्खं फुल माती बाहेर काढलेलं बिल आहे, खूप मोठं बिल आहे, जबरदस्त. आता याच्यामध्ये मी शीख घालून बघणार आहे, जर याच्यामध्ये खेकडा असेल तर आपल्याला सापडेल, समजेल, म्हणजे आवाजावरतीच समजेल. मस्त मोठं बिल आहे, याच्यामध्ये मोठा खेकडा असू शकतो. आता शीख घातले मध्ये शॉन बाजूला, आणि मित्रांनो आहे खेकडा याच्यामध्ये आहे. शिगेला बाईट केला बघा, एक नंबर बाईट देतो, बापरे खूप मोठा आहे. तो नाही तो नाही जाम मोठा आहे. हा आवाज ऐकला का? शिगेवरती जोरात बाईट देते लांबऱ्या, बापरे.
तो खूप मोठा आहे बघा, शिगेची काय हालत करतोय, बापरे. आ कडक आहे दोना, कडक आहे बघा बघा. शिगेवरती असा चावा मारतोय ना, वाटते शिगेचा तुकडा करेल. ला आरामात घेतो. बापा बापा, साईज बघ काय आहे मोठी. याला आरामात काढायचं आहे, एक पण याचा फंगा तुटला नाही पाहिजे. सुपर साईज आहे, फुल मोठी साईज, कडक साईज आहे. अंगाला शिकून अटके चिंबूर राहिले बी नाही. बघा मित्रांनो, फंग्याची साईज बघा किती मोठी आहे, सोडत नाही फंगा, नाही काढू शके. बघा मित्रांनो काय साईज आहे खेकड्याची, एक नंबर बघा, फुल पैसा वसूल. हो नाही, एक नंबर साईज बघा, एक किलोची साईज आहे, कडक एकदम, जसा तसा काढला, एक पण फंगा किंवा पाय तुटला नाही, एकदम आरामात आपण याला काढून घेतला. कडक साईज आहे. चला त्याला बांधून घेऊ. एवढा मोठा खेकडा भेटला की त्याला बांधायला लागते. पैसा वसूल. अरे अरे बघा कडक आहे, कडक. फंग्याची साईज बघा किती जाडी आहे, एक नंबर आहे. चला याला मस्त बांधून घेऊ आणि चार्जिंग आहे ना, ओके. मित्रांनो याला आता आपण सुताने बांधून घेणार आहोत. दोरी आणली बांधायला, दणक्या साईज, एक नंबर. बघा साईज बघा, फंग्याची साईज तीन बोटा एवढी जाडी आहे, एक किलोच्या वरती असेल हा खेकडा. मित्रांनो हा दांडे आहे आणि हा कशावरून ओळखायचा तर बघा इथे टोक आहे, म्हणजे असा टोकेचा भाग आहे. जर कुयली असती म्हणजे मादी असती ना तर असा गोल भाग असता. हा धांडे आहे म्हणजे नर आहे. आणि घरी गेल्यावरती आपण याचं वजन किती होते ते पण दाखवू. कडक आहे ना, मोठा साईज. मित्रांनो आता खेकडे पकडून मी घरी आलो आहे आणि बघा आपल्याला आज मोठा खेकडा भेटला. आज आपण लहान खेकडे पकडलेच नाही, म्हणजे जर आपण प्रयत्न केला असता ना तर आपल्याला लाल खेकडे पण भेटले असते, पण आपण फक्त मोठेच खेकडे पकडण्यासाठी गेलो होतो. आणि एक एवढा मोठा भेटला ना तोच पुरेसा आहे, त्याच्यामुळे आपण जास्त इकडे तिकडे फिरलो नाही, लगेच घरी आलो. कडक साईज आहे. आता याचं आपण वजन करणार आहोत इलेक्ट्रिक काट्यावरती. आणि शंभर जातो बघा, बघा शंभर काट्यावरती ठेवलेलं आहे आणि वजन बघा एक किलो.
बघा, एक किलो नऊशे पंच्याण्णव ग्रॅम म्हणजे जेमतेम एक किलो वजन आहे. बघा, एक किलोला थोडंसं इकडे तिकडे होत आहे, पण ते काट्यावरती बरोबर एक किलो पकडले जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजचा खेकडा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून मुंबईचा कोळी परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.